में, में जी नमस्कार नमस्कार जी काय झालं माहितीये का आम्ही तुमचे फार मोठे फॅन आहोत आम्ही संत ज्ञानेश्वर मूवी पासून तुम्हाला चाहत आहे पण काल तुम्ही जे बोलले ना भाजप बद्दल ते हरकत नाही काय झालं माहितीये का मराठी जे मूवी जे आपल्या याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे असतील राज ठाकरे असतील किंवा मला शिंदे साहेब असतील महाराष्ट्राच्या भरपूर लोकांचं याच्यामध्ये योगदान आहे आपल्याला काय वाटतं हो हो ना पण आपण जे काल बोलले ना भाजप झालं तर म्हणजे आपल्याला ईडी वगैरे नोटीस नाही आली या विषयावर तेच म्हणजे कसं आहे तुम्ही कलाकाराची जात नसते माहिती का आणि तुमचा डायलॉग डॅमिट कोणी विसरू शकत नाही आम्ही जेव्हा पण आणि तुम्ही खूप सुंदर म्हणजे संत ज्ञानेश्वर म्हणजे तुमची जी सुंदरता बघितली ना तर त्याला चॅलेंज नव्हतं जगामध्ये अरे पण माझं मत असू शकते ना मत असू शकतं पण असं वाटत असू शकते ना पण तुम्ही का माझं मत आणि ज्या माणसाने ज्या मोदींनी इतके मो, इतकं मोठं काम केलं आहे ह्या देशासाठी इतके इन्फ्रास्ट्रक्चर जे इतके वर्ष नाही झालं ते आता होत झालेलं आहे त्याच्यात त्याच्या काय कोणी त्याची दखल घ्यायची नाही का पण मराठी ज्या माणसाने सर्व आपलं सर्वस्व देशासाठी वाहिलेलं आहे जो स्वतःच्यासाठी काही करत नाही सगळं सगळं देशासाठी करतो त्याचं कौतुक करायला काय झालं ते तर आहे म्हणलं तुमची गोष्ट कारण की आपण भाजप विरोधात नाहीये पक्ष मग भाजप काय मी भाजप भक्त आहे आणि मी म्हणतो ठामपणे आज आणि मी मोदीजींचा सुद्धा भक्त आहे काय म्हणणं आहे बोलत संजय राऊत म्हणलं तुम्हाला उलटा केलं काय म्हणतात काय आता त्यांचं मत आहे ते मी काय करू आता त्याचं त्यांचं मत त्यांनी मांडलं माझं मत मी मांडला विषय संपला लोकांना असं वाटतं की तुमच्याकडे पैसे जास्त झाले ती नोटीस आली असं म्हणलं ऐकलं म्हणून मी म्हणलं नाही नाही असं काय नाही ओके आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे पण मी सगळं स्वतः भाजपचा भक्त आहे मी मोदीजी भक्त आहे आणि सोळाव्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल अशी मला खात्री आहे आणि मला आठवत आहे आपल्या आपल्याच परिसरामध्ये आपले हे आले होते मिनिस्टर नाही नाही पियुष गोयल पियुष गोयल जे आले होते आणि त्यांच्यासाठी प्रचारासाठी मी आलो होतो आणि तेव्हा मी म्हटलं होतं की आपण नुसता एक कॅंडिडेट निवडून देत नाही आहोत आपण एक मंत्री निवडून देतो आहोत तसं वेळेला आपल्या ह्या परिसराच आपला एक कॉर्पोरेटर निवडून देण्यात येणार आहेच पण तो एखादी सांगता येते कारण भाजप नवीन नवीन लोकांना संधी देत असते म्हणून सांगता येत नाही का एखाद्या ह्या वेळेचा महापौर सुद्धा येथून निवडून गेलेला असतो <laughs> त्या सणाला अभिनंदन सर्वांना